भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
एक स्वाभिमानी कार्यकर्ता बाबासाहेबांच्या फोटोकडे आहे आणि बाबासाहेबांच्या फोटोकडे पाहतो, बाबासाहेब तुम्ही आम्हाला जीवन दिलं, तुम्ही आमचं नाव बदलले, आमचं खानदान बदललं, स्वाभिमान शिकवला, पण मी बाबासाहेब तुम्हाला बेईमान होणार नाही. तुम्हाला वाटत असेल प्रत्येकाला की माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत, आहेत ना? सगळ्यांनी फक्त हात डोक्यावर ठेवायचा आणि म्हणायचं, अरे भीमराया तुझ्या घराण्याला, अरे भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
अरे भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या
कधी बेईमान होणार नाही.
अरे कधी बेईमान होणार नाही. आणि तुझ्या नातवाच्या, या तुझ्या नातवाच्या, या तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून, या तुझ्या नातवाच्या पक्षाला सोडून. मग कोण आहे ते? कोण?
प्रकाश आंबेडकर.
कोण? बाबासाहेबांनंतर आमचा नेता एक आहे. बाबासाहेबांनंतर आमचा नेता एक आहे. अरे प्रगल्भ बुद्धिमत्तेचा नीतीने लेख आहे. अरे दुसरा तिसरा कोणीच नसून तो आमच्या बाबासाहेबांच्या लेकाचा लेक आहे. त्याचं नाव ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर. टाळ्या तरी वाजवा, टाळ्या तरी वाजवा. बाबासाहेबांचे नातू 71 वर्षे होऊन गेले, तुमच्या आमच्यासाठी झटत आहेत, लढत आहेत. बाबासाहेबांनंतर त्यांना सुद्धा मंत्रिपद अजून त्यांच्या घरामध्ये आलेलं नाही. ज्याला शेंबूड काढता येत नाही, ज्याला दाढीला पैसे घडत नाही, त्याला समाज कल्याण मंत्री केलं, पण बाबासाहेबांच्या नातवाला केलेलं नाही. आणि म्हणून सगळ्यांनी संकल्प करा. तुम्हाला वाटत असेल माझ्या बाबासाहेबांचे उपकार आहेत, त्यांनी हात वर करून म्हणायचं कोणा? हा क्या बात आहे, तुमच्यावर आहे, तुमच्यावर. माय, ताई, अक्का, मावशी, काकू, ए माय, सगळ्यांनी संकल्प करायचा काय? प्रियांच्या नामकरणाची संकल्प झाला पाहिजे. आमच्या वानखेडे परिवार संबंध महाराष्ट्रात गाजला पाहिजे. शूटिंग होत आहे म्हणून सगळ्यांनी म्हणायचं काय? अरे भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला सगळ्यांनी म्हणायचं, कधी बेईमान होणार नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
ऐका, का व्हायचं नाही तर तू आमच्या चिल्या पिल्यासाठी चार पोराला दिली मूठ माती.
चार मुलांना दिली मूठ माती, चार मुलांना दिली मूठ माती.
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चार लेकरं मेली. बाबासाहेबांचा रमेश नावाचा मुलगा मेला, बाबासाहेबांचा गंगाधर नावाचा मुलगा मेला, बाबासाहेबांचा राजरत्न नावाचा मुलगा मेला आणि बाबासाहेब आंबेडकरांची एकुलती एक इंदू नावाची मुलगी मेली. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, अरे माझ्या इशाऱ्यावरती त्या सत्ता सुंदरीला नाचू शकलो असतो, अरे लोळलो असतो या मखमलीच्या बिछाण्यावर, पण माझ्या दीन दुबळ्या समाजाला वाचू शकलो नसतो रे, वाचू शकलो नसतो. बाबासाहेबांची लेकरं मेली माय, एक वर्षाचं 1.5 वर्षाचं लेकरू व्हायचं मरून जायचं. आणि आमची आणि त्यांच्या कुटुंबासाठी आम्ही काय देऊ शकतो? साधं मतदान द्यायचं आहे, मतदान. आणि म्हणून तू आमच्या चिल्या पिल्यासाठी चार पोरांना दिली मूठ माती,
चार मुलांना दिली मूठ माती, चार मुलांना दिली मूठ माती.
ओ चार पोरांना दिली मूठ माती. रमाईचे बलिदान बाबा, रमाई मेली, चार लेकरं मेले, भाऊ मेला, बाबासाहेब मागे खचले नाही हो, बाबासाहेब खचले नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कुटुंबाचं पाहिलं असतं तर आज तुमचं आमचं काय झालं असतं. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली पाहिजे, संकल्प केला पाहिजे. कोणता? रमाईचे बलिदान बाबा, हो रमाईचे बलिदान बाबा, मरेपर्यंत विसरणार नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
ऐका, एक स्वाभिमानी कार्यकर्ता बाबासाहेबांना म्हणतो, बाबासाहेब तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा, माझ्या काळजात
कोरला मी बाबा, माझ्या काळजात कोरला मी बाबा.
तुझा झेंडा आणि अजेंडा माझ्या काळजात कोरला बाबा. बाबासाहेबांचा झेंडा कोणता? कोणता? ओ झेंडा कोणता माय? ओ निळ्या झेंड्याचा. निवडणूक आली की पुन्हा बसला गुन्हा आमचा झेंडा. एक आमदार नाही, खासदार नाही, सभापती नाही, कोण. आणि मग आम्हाला काहीच कमी नाही म्हणतात. काय साधा सरपंच व्हायचा असलं तर लय अवघड आहे हो. बघा, शहाण्या माणसाला पुढे जाऊ देतात का लोक? मी नेहमी सांगत असतो, ज्याची बायको सुंदर तो ग्रामपंचायतचा मेंबर. शहाण्या माणसाला लोक निवडून येऊ देत नाहीत. मग मला का या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बाळासाहेबाला कळतील का? ज्याला बाबासाहेब चालले नाही, ज्याला संविधान लिहिलं होतं, त्या बाबासाहेबाला या काँग्रेसवाल्यांनी दोनदा पाडलं, बाळासाहेबांना पाडलं. आणि आमच्या लोकांना लयच का नाही बे, आपण आपल्या पक्षाला मतदान दिली काय होते, मतदान व्हायला जाते, नसता मग भाजप निवडून येते आणि काँग्रेस पडते. म्हणजे आमच्या माणसाला झालं कसं, नवरा मेला तर मेला पण धगड्या जगला पाहिजे. म्हणून आम्हाला संकल्प करायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्वतःच्या लेकराला मातीमध्ये घाललं, बाबासाहेब आम्ही तुझ्या कुटुंबाला आयुष्यभर सोडणार नाही, आम्ही कुटुंबाला तुझ्या सोडणार नाही. आणि म्हणून एकदम संकल्प करतो कार्यकर्ता होऊन, बाबासाहेब तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला मी बाबा,
माझ्या काळजात कोरला मी बाबा, माझ्या काळजात कोरला मी बाबा,
ओ माझ्या काळजात कोरला मी बाबा. अरे घर हक्काचे असताना मला, हे घर हक्काचे असताना मला, आहे की नाही? हक्काचं आहे की नाही? पक्षी आपला, झेंडा आपला, धर्म आहे आपला. आणि तिकडं काय काय जातात लोक मुतोडा पियासाठी. हो, कवा पिला नाही. अरे मी तर म्हणतो आमच्या इतकं मटण कोणीच खात नाही, खरं सांगतो तुम्हाला. एका घासाला एक खाण खातात. आणि त्या निवडणुकीच्या दिवशी काय वाटते की खाले खाले खाला, हे खाऊ नका. बाबासाहेब आंबेडकरांचे हे संविधान आज बदलत आहे. आज जर बदललं संविधान तर पुन्हा म्हणायला लागलं आम्हाला पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. अरे होय बे, तेव्हा तर तुम्ही लय मोठे डीजे लावायचे, तेव्हा तर लय चांगले टाईट कपडे घालायचे. हे सगळी पुण्याई फक्त या संविधानाची आहे. आणि येऊन जाऊन येऊन जाऊन लोक हे संविधान बदलत म्हणतात. आणि हे बदलून यायचं नसेल तर एकच माहिती आला पण माझ्या हातात सत्ता द्या. अरे मोदी, अमित शाह, मोहन भागवतला जेलमध्ये टाकलं म्हणतात, त्याचं नाव ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर. ताकद नाही कोणाची. मी मियाव, तो वाघ आहे, शेर का बच्चा. बाबासाहेबांचं रक्त नुसतं आमचं बाबासाहेबाचं नुसतं आम्ही नाव घेतलं ताकद येते, त्याच्यात अंगात रक्तच कळत आहे. आपण बाबासाहेबाला पाहू शकलो नाही, पाहिलं का माय? बाबासाहेबाला आपण पाहू शकलो नाही. कार्यकर्ता आहोत बाबासाहेब, मी तुम्हाला पाहू शकलो नाही, मी तुम्हाला मतदान देऊ शकलो नाही, पण मी येणाऱ्या काळामध्ये तुमच्या रूपामध्ये मी तुमचे तीन नातू पाहतो. तीन नातू, बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर, तिन्ही नातू. तिसरी पिढी त्यात झाली, त्यानंतर चौथी पिढी तयार आहे, सुजातदादा आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर. म्हणून संकल्प केला पाहिजे आपण. कोणता एक कार्यकर्ता म्हणतो, बाबासाहेब तुझ्या नातवाच्या रूपात बाबा मी पाहते असतो रे तुला,
मी पाहते असतो रे तुला, मी पाहते असतो रे तुला.
तुझ्या नातवाच्या नातवाच्या, क्या बात आहे, या तुझ्या नातवाच्या रूपात बाबा, या तुझ्या नातवाच्या रूपात बाबा. बघा बाबासाहेबाचे गुण तंतोतंत बाळासाहेबामध्ये आहेत. बाळासाहेबांचा सत्ता एक दिवशी पत्रकार विचारलं, म्हणजे बाळासाहेब तुम्ही जर युती केली असती, 4 खासदार निवडून आले असते, 5 निवडून आले असते, तर तुम्ही सत्तेमध्ये गेले असते. बाळासाहेब म्हणतात मला सत्ता तर मला आता भेटते रे, एका एका फोनमध्ये मला सत्ता भेटते, मला सत्ता घ्यायची नाही, मला देशामध्ये व्यवस्था परिवर्तन करायची आहे. आणि म्हणून या दिवशी आपण बाळ प्रियांश यांच्या नामकरणाच्या दिवशी आम्ही संकल्प करायचा आहे. कोणता? तुझ्या नातवाच्या रूपात बाबा मी पाहते असतो रे तुला,
मी पाहते असतो रे तुला, मी पाहते असतो रे तुला,
मी पाहते असतो रे तुला. कैलास दादा त्या वामना परी, हा कैलास दादा त्या वामना परी, गानवर्याच गाणं नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
माझी सगळ्यांना हात जोडून येत आहे, सगळ्यांनी म्हणायचं आहे, दादा सगळ्यांची शूटिंग घ्या, सगळ्यांनी म्हणायचं आहे काय? अरे भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला, माय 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 भीमराया माय माय, मम्मी गाणं म्हणा आलो मा, आता.
भीमराया तुझ्या घराण्याला, अरे भीमराया तुझ्या घराण्याला, भीमराया तुझ्या घराण्याला. बघा दादाला आपुलकी आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे. कोण्या आराखड्यात तू करायचं नाही. आम्हाला कोणा काय दिलं म्हणून आम्ही नाव घ्यायचं कोणाचं? आमचा उद्धार बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि आम्ही सुद्धा संकल्प केला पाहिजे, बाबासाहेब तुमच्या नातवाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही आमचं मतदान कोणाला विकणार नाही. मी नेहमी सांगत असतो, गव्हासोबत किड्याचा मैदान करू नका, गव्हासोबत किड्याचा मैदान करू नका, बाबासाहेबांनी दिलेल्या मताचा सौदा करू नका. अरे मरायला आलं तर वाजवतो मरा, पण त्या आसाराम सारखा हरामी बच्चा पैदा करू नका, बच्चा पैदा करू नका. म्हणून आम्हाला संकल्प करायचा आहे कोणता?
हॅलो, माझ्या मुलाचा फोन आला मुंबईहून आणि शाहीरचा आवाज ऐकला. बाबा शाहीरला नाही का 100 रुपये नेऊन द्या. अरे बाबा माझ्याजवळ पैसे नाहीत. बाबा मी कपाटात 100ची नोट ठेवली तुमच्यासाठी. तिथून ॲडव्होकेटचा फोन आला, माझा मुलगा शाहीर वकील होऊन राहिला. तुमच्या एका आवाजानं हत्तीचं बळ माझ्या मुलामध्ये हो, हीच बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो, हीच प्रार्थना करतो. कारण मी बी शाहीर आहे, परंतु कारणास्तव मी कार्यक्रम करू शकत नाही. पण माझा मुलगा जर एक रेल्वेमध्ये झाला तर साहेब तुम्हाला 50,000ची सुपारी मी देईन.
असे स्वाभिमानी माणसं बाबासाहेबांनी आम्हाला सगळं दिलं, मान सन्मान, VIP, खाणं पिणं, जीवन राहणं सगळं बाबासाहेबाचं. फक्त एकच आमच्या माणसात चुकते, मला नेहमी खंत वाटते, मतदान द्यायचं म्हणलं की लोक आणि विकतात केवढ्याला? अरे बाजारात गेलं तर बैलाची किंमत 1 लाख आहे, शेळीची किंमत 20,000 आहे, कोंबड्याची किंमत 500, 700, 800 आहे, डुकराची किंमत, गू खाणाऱ्या डुकराची किंमत 20,000 आहे. आमचं अन्न खाणारे डुकर 500 रुपयामध्ये, दारूच्या पावटी इकडे एकाची जस्ती, इकडे एकाचा पिल्ला, पाठी एकाचा पियाचं, संध्याकाळी एकाचं गायाचं. ह्या तुमच्या ज्ञानात माती पडवली. इतके इमानदार वागता पिण्यासाठी. आज बाबासाहेबांना सगळं भलं तुमचं केलं ना रे, त्याच्यासाठी कितके इमानदार पाहिजे. आणि नुसतं पियासाठी इमानदार, ह्या तुमच्या ज्ञानात तुमचा सत्य ना. जे जे बाबासाहेबाच्या घराण्याला विचारायला बैमान होतील त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही, सत्यानाश. आणि आपला सत्यानाश होऊ नये म्हणून आपण शपथ घ्यायची. काय सगळ्यांनी भीमराया तुझ्या घराण्याला, अरे भीमराया तुझ्या घराण्याला. बापू टोपीवाले बापू, इकडे टोपीवाली माणसं मला लय आवडतं. आमच्या टोप्या घालतात, आमचे फेटे फाटतात बा फेटे. एखादी आहे का टोपी आगावीची? घातली केस दिसणार नाही मग टकलं मग. अरे भीमराया तुझ्या घराण्याला म्हणा सगळ्यांनी, सगळ्यांनी म्हणा भीमराया तुझ्या घराण्याला, सगळ्यांनी म्हणायचं कधी बैमान होणार नाही.
भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. कधी बेईमान होणार नाही. कधी बेईमान होणार नाही. कधी बेईमान.
एकदा सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, पंचशील ध्वजाचा जय भीम, जय भीम, जय भीम. अशा प्रकारे या ठिकाणी वानखेडे परिवार यांच्या मुलाच्या नामकरणाच्या अनुषंगाने, प्रियांशच्या मुलाच्या नामकरणाच्या अनुषंगाने आम्हाला बोलावलं, ऐकून घेतलं. काही बोलता बोलता अनावधानाने काही चूक झाली असेल, आपण आपल्या अंतःकरणात दुरुस्त घ्या आणि माझ्या फोनला फ्लावर इथं चूक झाली दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. आमचे सर आदरणीय SAHEBRAOji AMBHORE sir आणि भीमरावजी दादा आंबोरे यांची सुंदर अशी गीत आणि दादा तुमचं नाव पवार, कैलास पवार, दत्तराव पवार आणि ढोलकीवाले अतिशय संत तुमचा अतिशय सुंदर संत आहे. कधी योग आला तर आमच्या इकडे तुम्ही असंच या, आम्ही तुम्हाला एक संधी देऊ. आपण सगळ्यांनी ऐकलं, इथं मी सगळ्याचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना जय भीम, जय संविधान.